यंदाचं बिग बॉस सुरू होऊन दोन आठवडे झालेत, पण असा एकही दिवस गेला नाही की आम्ही जेवताना बिग बॉस पाहिलं नाही. हो खरं आहे, कारण की आम्ही एवढं एक्सपेक्टेशन नव्हतं केलं या टायमाला बिग बॉसकडनं की असं काहीतरी होईल ट्विस्ट. आणि पहिल्याच आठवड्यात एवढी भांडणं झालेली ना आणि एवढे ट्विस्ट अँड टर्न्स आलेले ना की सगळे जण घरातले वर्ष लवकरचं मान राखतील, पण असं काही झाली नाही. जेव्हापासून निक्की आले ना घरात तेव्हापासून घराचा अधोबद जात आहे, तर त्यामुळे खूप जास्त चांगलं वाटतं बघायला पण. आणि भांडणं तर ऑब्विसली आपण इंडियन आहोत तर भांडणं बघायला आपल्याला जास्त मजा येते. रस्त्याच्या कडेनं तरी भांडणं चालली असती तरी आपण भांडणं जाऊन बघतोच बघतो. एक आठवड्यानंतर मला वाटतं रितेश देशमुख काय तरी मवा म्हणून बोलेल, जास्त काय बोलणार नाही. पण रितेश देशमुखने जो काही घरातल्यांचा बँड वाजवलाय, वा. निकीला तर रितेश देशमुखने असलं घेतलेलं ना, पोरगी पार रडली. अगं बाई करणारी पोरगी एवढी रडत होती ना शनिवारी, म्हणजे मत तृप्त झालो. मराठी माणसाला तिने नावं ठेवली, मराठी माणसाची इज्जत काढली तिने. पण जेव्हा रितेशनी बोलला तेव्हा एवढी रडली आणि तिने प्रॉमिस दिलं, सगळ्यांसमोर सॉरी बोलली ती. एवढा असून सुद्धा तिचा माज नाही उतरला आणि दुसऱ्या आठवड्यात पण तिने तीच माती खाल्ली आहे. बघू आता ह्या शनिवारी रितेश देशमुख तिची कसे कान पितात ते. आणि जास्त करून बिग बॉसमध्ये भाऊ जो खाऊन गेला तो आहे सूरज चव्हाण. आपण जेव्हा आधी बघायचो सूरज चव्हाणला की काय रील्स बनवतो, काय रिपीट होतं या ते रील्स बघताना, म्हणजे काय पण बुक्की टेंगू आणि बाकीचं काहीतरी, त्याला गेम कळत नाही. पण आहे ना तो माणुसकी म्हणून खूप जास्त पुढे गेला आहे आणि खूप जणांचा फेवरेट झाला आहे. खूप जण त्याला जास्त वोट करतायत, खूप जण जास्त त्याला सपोर्ट करतात. घरातली तर आहेच, घरातली काही मंडळी सोडली तर पण घरातले सगळे त्याला सपोर्ट करतात. त्याला गेम नाही समजत तरी त्याला गेम समजून सांगतायत. आणि रितेश देशमुख आणि बिग बॉस हे सुद्धा सूरजला सपोर्ट करतात, तर त्यामुळे खूप जास्त फॅन फॉलोइंग सूरजचा बिग बॉस खूप जास्त वाढलेला आहे. त्यामुळे मी तर आता मी पण आता फॅन झालो आहे सूरज चव्हाणचा आणि मी पण त्याला फॉलो करतोय सूरज चव्हाणला. आणि जास्त करून त्याला आता नॉमिनेट झाला आहे तो, त्यामुळे मी पण त्याला जास्त वोट करेनच आणि तुम्ही पण जास्त त्याला वोट करा, कारण की एक तरी असा माणूस पाहिजे जो डोक्याने नाही मनाने खेळतो. तर जा बाकी सगळे तर आहेत, इकडं इकडं उड तिकडं उड आणि एकमेकाचे पाय खेच, तर हा ॲक्च्युली तो तसा नाही आहे, तर त्यामुळे सगळे त्याला सपोर्ट करतीलच त्याला आणि करतायत सपोर्ट त्याला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला बिग बॉस जर आम्ही आता टाकला व्हिडिओ बिग बॉसबद्दल असे काहीतरी अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण भेटू नाही व्हिडिओ, तोपर्यंत बाय.